हिमालयाच्या आल्हाददायक वातावरणात कैलास पर्वतावर भगवान महादेव आपल्या तपश्चर्येत लीन होते. अनेक गण व नंदी त्यांच्यासमोर हात जोडून उभे होते. कैलास पर्वताच्या पायथ्याशी नेहमीप्रमाणे गणेश आणि मूषकराज यांचा खेळ चालला होता. एवढ्यात भव्य जटाभार सांभाळत भगवान परशुराम कैलासाच्या दिशेने जाताना श्री गणेशजींना दिसले. त्यांच्या हातात भगवान शंकरांनी दिलेला परशु होता. चालताना त्यांची रुंद छाती वर खाली होत होती. हे तर भगवान परशुराम आहेत, परंतु हे कैलासाच्या दिशेने का जात आहेत? गणेशजी मूषक राजाला विचारत असतात. प्रभू, कदाचित ते भगवान शंकरांच्या दर्शनासाठी जात असावेत, पण ते तर तपश्चर्येत लीन आहेत. मूषकराज, आपण त्यांना थांबवायलाच हवं. गणेश आणि मूषकराज घाई करत परशुरामांसमोर जातात. गणेशजी त्यांना वंदन करतात. हे भगवान परशुराम, माझे पिता भगवान महादेव यावेळी तपश्चर्येत लीन आहेत. तुम्ही त्यांना यावेळी भेटू नाही शकत. ते इतरांसाठी असेल. मी परशुराम, भगवान महादेवांचा परमशिष्य. महादेव माझे गुरु आहेत. मला त्यांना भेटायचंच आहे. भगवान परशुराम, त्यांना तुम्ही पुन्हा कधी भेटू शकता. यावेळी त्यांची तपश्चर्या भंग करणे योग्य नाही. गणेशजी नम्रपणे बोलतात. गणेश, भगवान महादेवांचा पुत्र म्हणून मी एवढा वेळ संयम बाळगून आहे. तू जाणत नाहीस मी कोण आहे ते. मला जाऊ दे. परशुराम गणेशजीला ओलांडून जाऊ लागतात तेव्हा गणेश आपले दोन्ही हात बाजूला फैलावत त्यांची वाट अडवतो. गणेश, आता बस झालं. तुला असं समजणार नाही. मला तुझ्याशी युद्ध करावंच लागेल. परशुराम क्रोधित होतात तेव्हा गणेशजीही युद्धाला सज्ज होतात. भगवान परशुराम गणेशांना हरवण्याचा हर एक प्रकारे प्रयत्न करून पाहतात, परंतु गणेशजी काही हटत नाहीत. आता यावर एकच उपाय. या परशुपासून कसा वाचणार आहेस तू? परशुराम क्रोधाने परशु गणेशजींवर फेकतात.
आपल्या पित्याने दिलेले शस्त्र असल्याने गणेशजी त्याचा अपमान करत नाहीत. ते परशुचा वार आपल्या एका हत्तीदंतावर झेलतात. गणेशजींचा एक दात तुटतो. मूषकराज भयभीत होतो. एवढ्यात क्रोधाने पेटून उठत माता पार्वती तिथे प्रकट होतात. माता पार्वतीचा क्रोध पाहून भगवान परशुराम एकदम तिला शरण जातात. परशुराम, तुम्ही एक महान तपस्वी आहात. स्वतःला भगवान महादेवांचे परमशिष्य म्हणवता आणि एका बालकावर परशुचा प्रहार करताना काहीच कसं वाटलं नाही? माते, माझ्याकडून घोर अपराध घडला आहे, मला क्षमा करा. भगवान महादेवांना भेटण्याच्या ओढीने मी गणेशजींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. मला क्षमा करा माते. नाही, तुम्हाला क्षमा मिळणार नाही. माता पार्वतीचा क्रोध कमी झालेला नसतो. तेवढ्यात घाईने भगवान महादेव आपल्या तपश्चर्येतून जागे होत तिथे प्रकट होतात. देवी पार्वती, परशुराम माझा परमभक्त आहे. त्याने जे केलं ते क्रोधवश केलं, पण त्याला त्याच्या चुकीचा पश्चाताप आहे. त्याला क्षमा करा. हो माते, भगवान परशुरामांनी केलेला प्रहार मी माझ्या दातावर झेलून धरला होता, त्यामुळे मला फार काही झाले नाही. त्यांना क्षमा करा माते. माता पार्वतीचा क्रोध शांत होतो. भगवान परशुराम भावूक होत महादेवांना दंडवत घालतात. परशुरामाच्या परशुने गणेशाचा एक दात तुटला आहे, त्यामुळे या समस्त विश्वासाठी श्री गणेश एकदंत या नावाने ओळखले जातात. भगवान महादेव व माता पार्वती सगळ्यांना आशीर्वाद देतात. त्या दिवसापासून भगवान गणेश एकदंत म्हणूनही ओळखले जातात. धन्यवाद मित्रांनो. ही दंतकथा होती समीर वेंगुर्लेकर सर यांची. आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.